नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्याच्या पूर्व भागासाठी तुबची बबलेश्वर योजनेतून पाणी द्या, यासाठी जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आज कर्नाटकाचे मंत्री MB Patil यांची विजापूर येथे घेतली भेट. कर्नाटकातील तुबची बबलेश्वर पाणी योजनेच्या आवर्तनासंदर्भात लोकाग्रस्त पुन्हा एकदा कर्नाटक राज्याचे उद्योगमंत्री MB Patil यांची जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी भेट घेऊन मागणी केली. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. गेल्या अनेक वर्षापासून पिण्याच्या पाण्यासाठी जतच्या पूर्व भागातील शेतकरी टाहो पडत आहेत. गेल्या 8 ते 10 वर्षापासून जत तालुक्याच्या पूर्व भागातील गावांना तुबची बबलेश्वरचे पाणी मिळावे यासाठी आमदार विक्रमसिंह सावंत हे संघर्ष करतायत. पहिला भव्य असा शेतकरी मेळावा गुड्डापूर येथे घेण्यात आला. त्यानंतर अनेक मेळावे घेऊन जत तालुक्याच्या पूर्व भागाला तुबची बबलेश्वरचे पाणी मिळावे यासाठी त्यांनी जोरदार मागणी केलेली आहे. बेंगलोर येथे कर्नाटकाचे मुख्यमंत्री यांच्याशी भेट घेतली, राज्याचे मुख्यमंत्री यांची भेट घेतली व कोणत्याही परिस्थितीमध्ये जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये जे अनेक गावे आहेत त्या गावांना तुबची बबलेश्वर योजनेतून सायपन पद्धतीने पाणी येते. त्यामुळे 10 ते 12 तलाव या तुबची बबलेश्वर योजनेतून भरतायत. त्यामुळे शेतकऱ्याला त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. याची पुन्हा एकदा दखल घेऊन आज त्यांनी कर्नाटकाचे उद्योगमंत्री माननीय MB Patil यांची आज भेट घेतली व तुबची बबलेश्वरचे पाणी जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये सोडावे अशी जोरदार मागणी त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. पाहूया कर्नाटकाचे मंत्री काय निर्णय घेतात. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.